Sanej Ayurvedic food supplement and medicine. पुलावरून कार वर्धा नदीत पडली. वनाधिकारी धर्मेंद्र राऊत आणि पत्नी माधुरी थोडक्यात बचावले. तांत्रिक बिघाडामुळे कार वर्धा नदीत पडली. धर्मेंद्र राऊत यांची पोहण्याची क्षमता आणि मच्छीमारांच्या मदतीमुळे त्यांच्या पत्नीचे वाचले प्राण. धानोरा गडचांदूर रस्त्यावरील वर्धा नदीच्या पुलावर चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्गसजवळ शनिवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान मोठा अपघात झाला. कोरपणा तहसीलच्या पाटण बीट येथील वनपरिक्षेत्र अधिकारी धर्मेंद्र राऊत आणि त्यांची पत्नी माधुरी राऊत कारमधून जात असताना अचानक कारमध्ये तांत्रिक बिघाड होऊन चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे कार पुलावरून घसरून नदीत पडली. धर्मेंद्र राऊत यांच्या बुद्धिमत्तेमुळे आणि पोहण्याच्या क्षमतेमुळे त्यांनी कसा तरी जीव वाचवला आणि नदीकाठावर मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना घटनास्थळी बोलावले. मच्छीमारांच्या मदतीनं पाण्यात बुडालेल्या माधुरी राऊतला सुखरूप बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच गडचांदूर पोलीस ठाण्याचे H S H O Shivaji Kadam यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचून पाण्यात बुडालेली कार बाहेर काढली. या अपघातातून राऊत दाम्पत्याचं वाचणं ही देवाची कृपा मानत आहेत. वेळीच मदत मिळाल्यानं ही घटना आनंदात संपली. गडचांदूर पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत असून पुढील कारवाई केली जात आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.